नमस्कार, मी ऋषिकेश जगताप. स्वागत आहे आपलं सिटी नावमध्ये. मी पुन्हा एकदा घेऊन आलेलो आपला विशेष कार्यक्रम म्हणजे रणसंग्राम लोकसभेचा. पुणे लोकसभेमध्ये नेमकी तिरंगी लढत होणार आहे आणि या तिरंगी लढतीची प्रचाराच्या तोफा थंडवल्या आहे काय असं वाटायला लागलेलं आहे. पुणे लोकसभेचे तिन्ही उमेदवार त्या दिवशी पुणे पत्रकार संघात आलेले होते आणि या मध्ये त्यांना त्यांचे विजन मांडायचे होते. नेमकी त्यांनी कसे आपले विजन मांडले, नेमकी काय झालं, याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर सर. सर, पहिलं तर स्वागत आहे आपलं सिटी नावमध्ये. सर, काय सांगाल, त्या दिवशी आपण देखील तिन्ही उमेदवारांना देखील पत्रकार संघात बोलवलेलं होतं आणि त्यावेळेस त्यांना त्यांची विजन मांडायची आणि चर्चा थोडीशी वेगळ्या विषयाकडे गेली ज्यावेळेस रवींद्र धंगेकरांनी आरोप प्रत्यारोप करण्याचा सुरुवात केली.
मला वाटतं निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप होतात, पण खरं पुणेकरांना हे समजलं पाहिजे की प्रत्येक जो उमेदवार आहे त्याचं नक्की व्हिजन काय आहे, तो कुठल्या संकल्पना घेऊन आपल्या शहरासाठी काम करणार आहे, त्याला शहरातले कुठले प्रश्न महत्त्वाचे वाटतात आणि तो कशा पद्धतीने मांडणार आहे. तर पुणे श्रमिक पत्रकार संघाची नेहमीच भूमिका राहिली की अशा पद्धतीचे एक चांगले उपक्रम आपण राबवले पाहिजेत. त्यानुसार पुणे जे लोकसभा मतदारसंघातील आपण म्हणतो ते प्रमुख तीन उमेदवार, त्यांना आपण पत्रकार संघाच्या व्यासपीठावर एकत्र आणलं, प्रत्येकाला एक संधी दिली की त्यांनी त्यांचं व्हिजन मांडावं, नक्की ते पुण्यासाठी काय करणार आहे, आत्तापर्यंत त्यांनी काय केलं आणि कशा पद्धतीने पुढे जाणार आहे. मला वाटतं आपण ही संधी देताना सुद्धा इतकं नियोजन अशा पद्धतीने केलं की आधी कोणाला संधी द्यायची तर आपण चिठ्ठी काढून संधी दिली की असं वाटायला नको की याला आपण जाणीवपूर्वक त्याला संधी दिली. तर मुरलीधर मोहोळ यांना पहिली संधी मिळाली. मुरलीधर मोहोळ यांनी पुणे शहरात मला वाटतं 3 टर्म नगरसेवक म्हणून काम केले, पुण्याचं स्टँडिंग कमिटीचे चेअरमन म्हणून काम केले, महापौर म्हणून काम केले. तर त्यांनी महापौर पदाच्या कालावधीत किंवा कोरोनाच्या कालावधीत पुणे शहरासाठी काय काम केलं आणि आता लोकसभा मतदारसंघ म्हणून काय काम करण्याची गरज आहे, प्रामुख्याने या शहरालाचे जे वाहतुकीचा प्रश्न आपण सगळे मांडतो सातत्याने, तर तो सोडवण्यासाठी कशी मेट्रोची गरज आहे, किंबहुना पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, या पद्धतीचं त्यांनी मांडलं. अनेक अनेक प्रश्नांना त्यांनी हात घातला. वसंत मोरे यांनी कात्रजचं उदाहरण दिलं की कात्रजची डेव्हलपमेंट किंवा कात्रजचे जे काही प्रश्न आहेत त्या पद्धतीने मला पुणे शहरातले वाहतूक आसन अनेक पद्धतीचे प्रश्न मांडले. ज्यावेळेस वेळ धंगेकरांका आले तर धंगेकरांनी अशी बाजू मांडली की ह्या दोन्हींनी मला जे काय मांडायचं होतं, माझे जे काही प्रश्न होते त्यांनी मांडले, त्यामुळे त्यांनी वेगळ्या पद्धतीचे थोडे राजकीय मला वाटतं कोपरखळी किंवा आरोप प्रत्यारोप वगैरे. त्यांचा असा दावा होता की खासदार भाजपचे जे 2 खासदार होते शिरोळे आणि बापट यांनी 10 वर्षात काही केलं नाही आणि पूर्वीचे जे त्यांच्या काँग्रेसचे जे खासदार होते सुरेश कलमाडी यांनी या पुणे शहरासाठी मोठं काम केलं, जे NRMच्या माध्यमातून निधी आणला आणि त्यातून कामं झाली. त्यामुळे या चर्चेला कुठंतरी थोडंसं राजकीय आरोप प्रत्यारोप गेले, पण मला वाटतं एक चांगल्या पद्धतीने नक्की ह्या तिघांचं विजन काय आहे या उपक्रमातून गेलं आहे पुणेकरांपुढं.
सर, आत्ताच आपण सांगितलं की तिघांचं विजन काय आहे ते या उपक्रमातून नक्कीच कळालेलं आहे. पण सर, आपण जर बघितलं तर कसबा पेठ ही धंगेकरांचा बालेकिल्ला आहे, कोथरूड मुरलीधर मोहोळांचा बालेकिल्ला आहे, पण वसंतदादा मोरे यांचं काय नेमकी कात्रज हा मतदारसंघ बारामतीमध्ये येतो आणि ते लढताय लोकसभा पुण्याची, तर त्यांच्यासाठी काय वाटतं?
ठीक आहे, आपल्या शहराची रचना आहे. लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात. वसंत मोरे ज्या भागात राहतात तो हडपसर मतदारसंघ येतो आणि हडपसर मतदारसंघ हा शिरूर लोकसभा मतदारसंघात येतं. साहजिक आहे त्यांचं मतदान तिथं जातं. पण त्यांच्या प्रभागाचं मागची जी 2017ची महापालिका निवडणूक झाली त्यांचा प्रभाग 3 मतदारसंघात विभागला गेला होता. एक पुणे लोकसभा मतदारसंघ, एक बारामती लोकसभा मतदारसंघ आणि तिसरा शिरूर मतदारसंघ. पण ह्या पद्धतीचा विचार करणं मला वाटतं चुकीचं ठरेल, कारण वसंत मोरे यांनी महापालिकेत नगरसेवक म्हणून काम केलं, विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं, मनसेचा गटनेता म्हणून काम केले. त्यांनी काम केले तर आपले पुणे शहरातच केलेलं आहे. त्यामुळं त्यांना शहराच्या प्रश्नांची जाण आहे. त्यांनी शहरातील जे आपले काय महापालिकेच्या माध्यमातून जे काही उपक्रम प्रकल्प राबवतात त्यांना पाठिंबा दिला आहे, विरोध केला आहे. एकंदरीत शहर म्हणून काय आहे, गरज आहे याची जाण त्यांना आहे आणि साहजिक आहे. आणि असंही म्हटलं जातं की आता समजा नरेंद्र मोदी गुजरात राहतात, ते वाराणसीतून निवडणूक लढवतात, राहुल गांधी दिल्लीत असतात, ते वायनाडमधून निवडणूक लढतात. त्यामुळं हा काय मला वाटत नाही मुद्दा होऊ शकतो की ते पुणे मतदारसंघात येत नाही.
सर, रवींद्र धंगेकर ते त्यांचं विजन मांडण्यात कुठंतरी कमी पडले असं तुम्हाला वाटतंय का?
मला वाटतं कमी पडले नाही, त्यांचा अजेंडा ठरलेला आहे. प्रत्येकाला आपल्या पद्धतीने कसं जायचं. मला वाटतं त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या पत्रकार संघाच्या व्यासपीठावर भूमिका मांडली त्यातून त्यांना कुठंतरी स्वतःला चर्चेत राहायचं आहे आणि चर्चेत राहून हे करायचं आहे. व्हिजन मांडायला त्यांनी जी भूमिका घेतली की मला जे मांडायचं होतं ते मांडले. शेवटी काय पुण्याचे काही प्रश्न आहेत, तुम्ही वाहतूक कोंडी आहे, मेट्रो पाहिजे, विमानतळ पाहिजे, पाण्याचे प्रश्न, म्हणजे त्या चर्चासत्रात अनेकांनी खासदारांच्या प्रश्नापेक्षा इथले महापालिकेची जी कामं आहेत तीच मांडली. अनेक म्हणजे त्या दोघा तिघांनी मांडली. ठीक आहे, विमानतळ असेल, मेट्रो असेल, हे प्रश्न मांडलेच. पण धंगेकरांनी आपण बघितलं तर काही वेगळेही मुद्दे मांडले. कुठला की पुणे शहरात जे काही आता ड्रग्सचं हे वाटतंय त्याच्या विरोधात सातत्याने आवाज उठवला आणि त्याच्या विरोधात बाकीचे कोणी बोलत नाही. एक वेगळ्या मुद्द्याला हात घातला. प्रत्येकाचा आपला एक भूमिका असती, त्यांनी ती मांडण्याचा प्रयत्न केला.
सर, आपण जर बघितलं तिन्ही उमेदवारांमध्ये एक समानता आहे की तिन्ही उमेदवारांना त्यांच्या पक्षातूनच विरोध होता. तुम्ही मुरलीधर मोहोळांचं उदाहरण घेतलं तर ज्यावेळेस लोकसभेची चर्चा सुरू झाली त्यावेळेस पालिकेच्या तिथे देखील आपण एक बोर्ड चर्चेत आला होता की स्टँडिंग दिली, महापौर दिलं, आता सरचिटणीस दिलं, अजून काय पाहिजे ना, आता लोकसभा नको. धंगेकरांचं जर बघितलं तर आबा बागुल असतील, त्यांचा विरोध 20 जणांनी काँग्रेसमध्ये इच्छुक होते की ज्यांना लोकसभा हवी होती. इकडं वसंत मोरे जर बघितलं त्यांना तर पक्ष सोडावा लागला. तर याचा फटका कुठेतरी ह्या लोकांना बसेल का?
मला वाटतं मुळातच लोकसभा निवडणूक म्हणजे काय नगरसेवक पदाची निवडणूक नाही की कुणी उठावं इच्छुक हो. भाजपमधलं जावं आपण, भाजपमध्ये प्रमुख 3 ते 4 लोकच तयारी करत होते. त्याच्यात मुरलीधर मोहोळ असेल, जगदीश मुळीक असतील, संजय काकडे असतील, हे 3 लोकांच्या पलीकडे फारसं कोणाचं नाव चर्चेत नव्हतं आणि यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले दिसले या ठिकाणी. प्रामुख्याने
देवधरांचं का नाही?
देवधर अंतिम टप्प्यात आले आणि देवधर परत गायब पण झाले.
हां,
तुम्ही जे खासदारसाठी काम करायला पाहिजे 5 वर्ष, जगदीश मुळीक शहराध्यक्ष असताना फिरले, त्यांनी त्या दृष्टीने नियोजन केलं होतं. मुरलीधर मोहोळसुद्धा महापौर पदापासूनच त्यांनी खासदारकीचं नियोजन केलं होतं. संजय
सर, यात तुम्हाला मी एकच मिनटं थांबवतो की अजून एक मुद्दा उपस्थित करतो की काकडे देखील नाराज होते, त्यांनी मध्ये देखील स्टेटमेंट केले होते, त्यावर पण.
ते पण सांगतो मी. तुमचा मुद्दा होता की नाराजी, पण ह्या पक्षात नाराजी नव्हती. ज्या पद्धतीचे काय फ्लेक्स लावले गेले होते ते आपल्यालाही माहीत नाही, कदाचित ते विरोधी पक्षातून पण लावले जाऊ शकतात. ही निवडणुकीची स्ट्रॅटर्जी असती. समोरचा उमेदवार आपल्या पसंतीचा किंवा आपल्याला योग्यता म्हणण्यापेक्षा कम यासाठीची ती स्ट्रॅटर्जी असू शकते, त्यामुळे तो नव्हता. काँग्रेसमधलं एक उदाहरण सांगतो की तुम्ही म्हटलं की 20 इच्छुक होते. रवींद्र धंगेकर, मोहन जोशी आणि अरविंद शिंदे या पलीकडं काँग्रेसमध्ये लोकसभेसाठी कुणीही तयारी करत नव्हतं. आबा बागुल इच्छुक कधी झाले? लोकसभेत निवडणूक जाहीर व्हायच्या आधी 15 किंवा महिनाभर. मला वाटतं ज्याला लोकसभा निवडणूक लढायची त्यांनी आपली स्वतःची इच्छासुद्धा किमान वर्षभर तरी व्यक्त करणं हे होतं. आणि वसंत मोरेंचा तर प्रश्नच नव्हता, त्यांच्या हे पक्षानेच निवडणूक लढवायची भूमिका घेतली नाही म्हणून त्यांनी बाहेर पडले. तुमचा मूळ प्रश्न म्हणजे दुसरा प्रश्न होता की काकडे नाराज आहे. मला वाटतं काकडे नाराज म्हणण्यापेक्षा ज्याला उमेदवारी मिळत नाही तो नाराज होतो, पण ज्या भाजपमध्ये ते काम करतात त्या भाजपमध्ये नाराजीला फार महत्त्व नसतं, कारण ती मतं त्यांची उमेदवारावर मिळत नाही, तर त्यांच्या पक्षचिन्हावर मिळतं, कमळावर मिळतं. आणि कोणी लईच नाराजी दाखवली तर त्याचे फटके त्यांच्या पक्षात बसतात. काकडे काम करतात असं दिसतंय आपल्याला आता तरी, आणि जरी काकडे नाराज असेल तर त्यांचा पक्ष त्याची दखल घेईल.
सर, 13 मेला पुण्याची निवड म्हणजे मतदान आहे 13 मेला, पण तुम्हाला असं वाटतंय का पुण्यामध्ये निवडणुकीचे म्हणजे प्रचाराच्या तोफा थंडवलेल्या आहे?
नाही नाही, मला वाटतं प्रचाराच्या तोफा अजून सुरूच झालेल्या नाही आहे. निवडणूक पहिल्यांदा आपण लोकसभेच्या निवडणुकीचा कालावधी बघितला तर निवडणूक जाहीर झाल्यानंतर 30-35 दिवसात इलेक्शनचा कालावधी पूर्ण होतो. पहिल्यांदा म्हणजे 16 मार्चला ही निवडणूक जाहीर झाली, आज एक महिना होऊन गेला आहे, तरीसुद्धा अजून जो पुण्यातला भाजपचा उमेदवार आहे त्याचासुद्धा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. पहिल्यांदाच एवढा मोठा कालावधी आहे, त्यामुळे साहजिक आहे उमेदवारांनी पहिल्या टप्प्यात वैयक्तिक गाठीभेटी असतील, छोटे मेळावे असतील याच्यावर भर दिला आहे. आता ज्यावेळेस उमेदवारांचा अर्ज भरण्याची अंतिम तारीख होईल तर तिथून पुढं खऱ्या अर्थाने वातावरण पेटेल, मग जाहीर सभा होतील. आणि एकंदरीतच आत्ता बघा पुण्यातली जी काही उष्णतेची लाट बघा, तर कुठलाही उमेदवार असो, उमेदवार बाहेर पडला तरी त्याचं ऐकून घेण्यासाठी सुमार मतदार तरी पाहिजे अशी अवस्था आहे. आणि एकंदरीतच प्रचाराचं तंत्रच बदललं आहे. आता आपण सगळे मोबाईलवर आले, सोशल मीडियावर आले, त्यामुळे मोठ्या जाहीर सभा कोण ऐकण्यासाठी सुद्धा जात नाही. लोक सोशल मीडियावर असेल, वर्तमानपत्रात असेल किंवा छोट्या छोट्या याच्यात प्रचाराचे जे तंत्र बदलले त्याचा काही प्रमाणात जो परिणाम दिसतोय. पहिलं पूर्वीच्या काळी मोठ्या सभा व्हायच्या, रिक्षा फिरायच्या, ते फिरतील, पण आता अजून मोठा कालावधी त्याच्यात ते दिसेल चित्र.
सर, तुम्ही देखील अनेक लोकसभा निवडणुका बघितलेल्या आहे, नेमकी कशी असते रणनीती, पण यावेळेसची लोकसभा निवडणूक वेगळी. आपण जर पुण्यातलंच जर उदाहरण घेतलं तर कारण की पक्षांमध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं आणि त्यानंतर आपण असं म्हणू शकतो की कुत्रा मांजरी जसा 36 आकडा राहतो ना, तर 36 आकड्यावाले कुत्रा मांजरीची आता मैत्री झालेली आहे आणि ते एकत्र येऊन आता दूध एकाच ताटली ते दूध पिणार आहे आता आपण असं म्हटलं तरी चालेल. तर काय वाटतं या सगळ्याकडे कसं पाहता आणि याचा फटका कोणाला बसेल नेमकी या तिन्ही उमेदवारांमध्ये?
मला वाटतं प्रत्येक निवडणूक वेगळी असती, कुठलीच निवडणूक सारखी नसती. कसबा पोटनिवडणूक वेगळी होती, 2019ची निवडणूक वेगळी होती, 14ची वेगळी होती किंवा 2009ची वेगळी होती. आत्ता गेल्या 5 वर्षात जी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली प्रामुख्याने ही लोकसभेची निवडणूक आहे. पण ह्या महाराष्ट्रातले जे प्रमुख दोन प्रादेशिक पक्ष होते, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे दोन्ही पक्ष आपण जो एक शब्द वापरतो, ज्यांनी फोडले त्यांच्यासाठी एक शब्द आहे, त्यांनी जे फोडले तर त्याचे परिणाम कुठंतरी त्यांना आता त्यांच्या नाराजीत त्यांच्याबद्दल नाराजी दिसते. म्हणजे सुप्त जी नाराजी असते किंवा एक सुप्त नाराजीची सुप्त लाट या प्रचारात किंवा आपण जेव्हा कट्ट्यावर ठिकठिकाणी जाते ती चर्चा ऐकायला मिळते. प्रत्यक्ष मतदानात काय होतं हे फार महत्त्वाचं आहे. जसं आपण मध्यंतरी राजस्थान, मध्य प्रदेश यांच्या निवडणुका झाल्या, आपण पुण्यात बसून हे ऐकत होतो की तिथं प्रचंड नाराजी आहे, भाजपची सत्ता जाईल, पण उलटं झाले. त्यामुळे जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत काय होईल हे सांगता येत नाही. आत्ता 100% चर्चा किंवा सूर असाच आहे किंवा लाट अशीच आहे की ज्यांनी पक्ष फोडले त्यांच्या विरोधात लाट आहे. थोडक्यात महायुतीसाठी नकारात्मक वातावरण जाणवतं आहे, पण ते मतदानात किती रूपांतरित होतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
सर, या तिन्ही उमेदवारांना जर आपण बघितलं तर प्रचारासाठी मुद्दा नाही का? कारण की जे स्थानिक प्रश्न आहे, जे नगरसेवकांनी सोडवले पाहिजे, स्थानिक आमदारांनी सोडवले पाहिजे किंवा येथील जे प्रशासन आहे प्रशासनाने सोडवले पाहिजे, ते वाहतुकीचा मुद्दा असेल किंवा आता मेट्रोचं काम चालू आहे त्यामुळे वाहतूक कोंडी होत असेल किंवा अनेक असे मुद्दे आहेत जे सगळ्यात मेन या तिन्ही उमेदवारांनी जर एक मुद्दा जर बघितला ना आपण तो वाहतुकीचा घेतलेला आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही म्हणजे यांना प्रचारासाठी मुद्दे नाही का म्हणून ते वाहतुकीचा मुद्दा आता एवढा मोठा बनवलेला आहे?
मला वाटतं पुणे शहर हे देशातलं वेगानं वाढणारे शहर आहे. इथं अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न आपल्याला दिल्लीतच सोडावं लागतील. पुणे शहरासाठी निधी असेल, अनेक गोष्टी त्या केंद्र सरकारच्या माध्यमातून पुण्यात होऊ शकतात. वाहतुकीच्या प्रश्नावर हे उमेदवार का आले तर खरोखर आज पुण्यात वाहतुकीचा प्रश्न हे झाला आहे. पण आपण जो पुणे श्रमिक पत्रकार संघात जे काही वार्तालाप घेतलं होतं त्यात बहुतांश या तिघांनी किंवा दोघांनी महापालिकेच्या अनुषंगानेच भरपूर गोष्टी ज्या ज्या गोष्टी किंवा जे प्रश्न महापालिकेच्या माध्यमातून सोडवले पाहिजे किंवा विधानसभेच्या माध्यमातून सोडवले पाहिजे तर त्या अजेंडा म्हणून किंवा व्हिजन म्हणून त्यांनी ते मांडले. मला वाटतं
परत थांबवतो तुम्हाला एक मिनटं, माफ करा. असं वाटतंय का ही पालिकेच्या बाहेर अजून निघालेलीच नाही आहे?
ह्या तिघां नगरसेवक सॉरी उमेदवारांचं एकच वैशिष्ट्य आहे की तीनही लोकांनी महापालिकेतच काम केलं आहे. त्याच्यातले एक पायरी धंगेकरांनी ओलांडली, वर्षभरापूर्वी ते विधानसभेत गेले, पण यांचा प्रदीर्घ काळ म्हणजे धंगेकर स्वतः 4 टर्म नगरसेवक होते, वसंत मोरे 3 टर्म नगरसेवक होते, मुरलीधर मोहोळ 3 टर्म नगरसेवक होते. त्यामुळं शहर म्हणून ते त्या अनुषंगाने बघतात. मला वाटतं थोडा प्लॅटफॉर्म बदलला, जो कोणी खासदार होईल साहजिक आहे त्याची व्हिजन वाढेल आणि त्याला पुण्याचे प्रश्न लक्षात येतील, काय त्यानुसार काम होईल.
सर, शेवटचा प्रश्न, एका बाजूला राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांची देखील सभा होणार आहे, रॅली होणार आहे पुण्यामध्ये आणि दुसरं 29 मेला आपलं सॉरी 29 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील सभा होणार आहे टिळक रोडला. तर काय वाटतं नेमकी वारं कुठं फिरेल आणि जास्त आता काँग्रेसची, आता आपण जर बघितलं तर मोदी तर सभा घेतात पण राहुल गांधींची सभेने पुण्यामध्ये वारं फिरेल काय काँग्रेसकडे?
मला वाटतं आता राहुल गांधींना पण अच्छे दिन आलेत. त्यांनी जो काही मध्ये देशभरात जी काही पदयात्रा काढली तर त्याच्यानंतर राहुल गांधींची एक इमेज बदलती आहे, त्यांचा एक चाहता वर्ग वाढतो किंवा राहुल गांधी व्यक्ती काय आहे त्यांच्याबद्दल एक पप्पू त्यांना जे बनवलं गेलं होतं सोशल मीडियातील ट्रोलर्स गँगनी, तर राहुल गांधी तसे नाही आहेत. कुठंतरी हे प्रूफ होतं आहे. नक्कीच त्यांना एक पाठिंबा वाढतो आहे. ते ज्यावेळेस पुण्यात येतील त्याचा नक्कीच काँग्रेसला किंवा तिथल्या धंगेकरांना त्याचा चांगला फायदा होईल वातावरण निर्मितीसाठी. नरेंद्र मोदी तर शेवटी देशाचे पंतप्रधान आहे, कुठल्याही देशाचा पंतप्रधान असेल तो जर पुण्यात आले तर साहजिक आहे त्यांनाही मोठा हुरूप येईल किंवा एक कार्यकर्त्यांना उत्साह वाढेल. मोदींच्या सभा असले की वातावरण पालटतं आणि मोदींचं वक्तृत्व आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे, त्यामुळं त्यांनी केलेली शब्दफेक त्याच्यातून नक्की परिणाम होईल. राहुल गांधी आले तर काँग्रेसला फायदा होईल आणि मोदीजी आले तर साहजिक भाजपला वाटतं. आणि मोदींचं वक्तृत्व आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे, त्यामुळं त्यांनी केलेली शब्दफेक त्याच्यातून नक्की परिणाम होईल. राहुल गांधी आले तर काँग्रेसला फायदा होईल आणि मोदीजी आले तर साहजिक भाजपला.
चला, मी माझा प्रश्न वाढवतो, प्रकाश आंबेडकर आले तर काही चित्र बदलेल?
मला वाटतं वंचित बहुजन आघाडीची मतदानाची जे आपण म्हणतो पॉकेट्स आहेत ते ठरलेले आहेत. प्रकाश आंबेडकर राहायलाच पुण्यात आहेत, ते पुण्यात येतील, सभा घेतील, पण त्यांच्या पॉकेटमध्येच घेतील आणि त्याचा परिणाम संपूर्ण शहरावर होणार नाही. मी पण प्रकाश आंबेडकर आले आणि त्यांनी समजा वडगाव शेरी सभा घेतली तर त्याचा परिणाम कोथरूडला दिसणार नाही. ह्या आपण तुलना ज्यांच्याशी करतोय ते देशपातळीवरचे नेते आहेत. प्रकाश आंबेडकर हे जरी पक्षाचे अध्यक्ष असले तर त्यांचं महाराष्ट्र आणि देशाच्या पातळीवर ह्या तुलनात्मक हे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत, त्याचा परिणाम तेवढा जाणवणार नाही.
धन्यवाद सर, सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल. तर होते पांडुरंग सांडभोर सर. सरांनी सांगितल्याप्रमाणे की लोकसभेच्या ज्या तोफा आहे प्रचाराच्या त्या अजून सुरू झालेल्या नाही, कारण की हा प्रदीर्घ काळ होता आणि त्या काळानंतर आता आपल्याला देखील दिसतील राहुल गांधी आणि मोदी यांच्या जी सभा होणार आहे त्यानंतर देखील काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांना देखील याचा नक्कीच फायदा होईल. Rishikesh Jagtap, city now, Pune.